तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बनवायचे गवारीची रेसिपी. तर मित्रांनो, या गवारीची आपल्याला आज सुकी रेसिपी बनवायची आहे. कशी बनवायची चुलीवरती सुकी गवार, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. ही गवार आधी आपल्याला निसून घ्यावी लागते शिजायला टाकण्याआधी. तर आता मित्रांनो, अशी गवार आपल्याला निसून घ्यायची आहे. बरीच आमची गवार निसून झालेली आहे. तर आता चुलही पेटवलेली आहे. तर आता चुलीवरती लगेच शिजायला टाकायचे आहे. तर आता मित्रांनो, गवार शिजायला टाकण्याआधी आपल्याला चांगले धुवून घ्यायचे पाण्यामध्ये. तर आता गवार आधी आपण धुवून घेऊ. तर एवढी गवार आम्ही निसून ठेवलेली आहे. तर आता ही गवार स्वच्छ पाण्याने अशी धुवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता गवार धुवून झालेले आहे. तर आता शिजायला टाकायचे. तर यामध्ये आता आधी टाकायचा आहे लसूण. तर आता लसूण टाकून घेऊ आणि त्यामध्ये आता लगेच तेल टाकायचं आहे. तर 2 चमचे यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता लसूण थोडा वेळ तळून झाल्यानंतर आता त्यामध्ये तयार करून ठेवलेली मिरची टाकायची आहे. तर मित्रांनो, यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे आणि शेंगदाणे, तर एकत्रित मिश्रण बनवलेलं आहे शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं. तर आता हे थोडा वेळ तळून घ्यायचं आहे. तर आता थोडा वेळ असंच हलवून घेणार आहोत. तर आता त्यामध्ये टाकायचे हळद पावडर आणि हा तयार करून आणलेला मसाला. तर आता हे एकत्रित मिश्रण बनवून आपल्याला थोडा वेळ तळून झाल्यानंतर लगेच त्यामध्ये गवार टाकून द्यायचे आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर त्यामध्ये आता गवार टाकायचे आहे. तर आता गवार टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हलवून घ्यायचं आहे चांगलं.
तर आता हे गवार आपल्याला सारखे हलवीत राहायचं आहे, नाहीतर खाली बुडायला लागते. तर आपल्याला सुकी बनवायचे आहे, त्याच्यामुळे आपल्याला सारखे हलवीतच राहावे लागेल गवार. तर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर बघू शकता गवार शिजून तयार झालेले. तर खूप छान मित्रांनो सुकी गवार बनवता येते आपल्याला. तर मित्रांनो सुकी गवार बनवल्याने टेस्टसुद्धा खूप भारी येते. तर मित्रांनो आपण रश्याची सुद्धा गवार बनवू शकतो आणि सुकीही बनवता येते. तर सुकी आज आम्ही अशा प्रकारे बनवलेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आमची रेसिपी तयार झालेली आहे गवारीची. तर मित्रांनो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास या रेसिपी व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा, म्हणजे आमचे असेच नवनवीन येणारे रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.